झणझणीत सांडग्याची किंवा वड्यांची भाजी. क्वचितच कुणीतरी असेल ज्याला सांडग्याची भाजी आवडत नसेल. उन्हाळ्यात भाज्या कमी मिळतात, त्यावर केलेला चमचमीत उपाय म्हणजे ही भाजी. करायला एकदम सोपी आहे, पण बऱ्याचदा सांडगे शिजत नाहीत किंवा मग भाजी पिठल्याप्रमाणे घट्ट होते. असं होऊ नये म्हणून साध्या साध्या गोष्टी सांगितल्यात. अगदी पारंपरिक पद्धत शेअर करतेय. चपाती असो, भाकरी असो, भात असो, मस्त लागते. आमच्याकडे तर आमरस थाळीमध्ये झणझणीत सांडग्याची भाजी असते. कांदा टोमॅटोचं कुठल्याही वाटणाची गरज नाहीये. दाटसर लपथपीत सांडग्याची भाजी तयार होते. रेसिपी एकदम सोपी आहे, चला करूया.
नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण सांडग्यांची भाजी कशी करायची ते बघतोय किंवा डाळ वड्याची भाजी कशी करायची ते बघतोय. बरीच नावं आहेत, कुणी सांडगे म्हणतं, कुणी वड्या म्हणतं, कुणी डाळ वडे म्हणतं. तुमच्याकडे काय म्हणतात हे मला लिहून कळवा. तर आज आपण मस्त चमचमीत सांडग्याची भाजी करतोय. सांडगे खूप वेगवेगळ्या पद्धतीचे केले जातात, मटकीच्या डाळीचे किंवा मिश्र डाळींचे किंवा फक्त हरभऱ्याच्या डाळीचे किंवा फक्त डाळी भिजवून सुद्धा सांडगे केले जातात. कसेही करा, पण भाजी मात्र एक नंबर लागते चवीला. आणि उन्हाळ्यामध्ये जर भाज्या कमी मिळतात तर सांडग्याची भाजी उन्हाळ्यासाठी भाज्या मिळत नाही ना, त्यासाठी एक चांगला पर्याय आहे. तर आज आपण मस्त झणझणीत सांडग्याची भाजी कशी करायची ते बघतोय. हे सांडगे कसे करायचे हे आपल्या वाळवणाच्या सिरीजमध्ये मी ऑलरेडी दाखवलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही बघू शकता. आज आपण तेच सांडगे वापरून मस्त झणझणीत भाजी कशी करायची ते बघतोय. तर त्यासाठी इथं मी एक वाटी सांडगे घेतले. तर हे बघा, हे आहेत मिश्र डाळींचे सांडगे. अगदी छान छोटे छोटे तोडून घेतले, त्यामुळे भाजी पटकन शिजते. मिश्र डाळींचे सांडगे एक वाटी, त्यासाठी दोन वाटी बारीक चिरलेला कांदा. कांदा थोडा जास्त घालायचा म्हणजे सांडग्याची भाजी चवीलाही छान लागते आणि थोडी मिळून येते. त्याचबरोबर आपल्याला वाटणासाठी लागणार आहे दोन टेबलस्पून सुक्या खोबऱ्याचा किस, एक इंच आलं, दहा ते पंधरा लसणीच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर. फोडणीसाठी आपण घेतली आहे अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग आणि कढीपत्ता. आणि मसाल्यांमध्ये आपल्याला लागणार आहे एक चमचा बेडगी मिरची पावडर, दोन चमचे कांदा लसूण मसाला किंवा तुमचा कुठलाही साठवणीचा मसाला घेऊ शकता, चवीपुरतं मीठ आणि पाव चमचा हळद लागेल. आता पहिल्यांदा आपण याचं वाटण करू. लसूण, आलं, सुकं खोबरं आणि कोथिंबीर, बस एवढंच घालायचं आहे. तुमच्याकडे कोथिंबीर नसेल, आलं नसेल, फक्त लसूण आणि खोबऱ्याचं वाटणसुद्धा छान लागतं. आता हे खलबत्त्यात कुटलं तर अजून उत्तम, पण इथं मी मिक्सरमध्ये पाणी न घालता थोडंसं जाडसर कुटून घेते. तर हे बघा, याला मी असं जाडसर वाटून घेतलं आहे, खूप बारीक करायचं नाही. आणि हे आमच्या घरातलं पेटंट वाटण आहे, कुठली पण भाजी असो आम्ही हेच वाटण करतो. आता इथं मी एक कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये अगदी एक छोटा चमचा तेल घ्यायचं आहे, खूप जास्त तेल घ्यायचं नाही. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत, पारंपरिक पद्धतीने केलेले आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल तापलं आहे, यामध्ये हे सांडगे घालायचे.
आणि आता गॅस कमी करून हे सांडगे असे हलकेसे डाग येईपर्यंत भाजून घ्यायचे. सांडगे कसे, हे मिश्र डाळींचे सांडगे, ते थोडेसे कडक असतात, शिजायला वेळ जास्त घेतात, त्यामुळे आधी थोडेसे भाजून घेतले ना की चवीला सुद्धा चांगले लागतात आणि पटकन शिजतात. सांडगे करत असताना म्हणजे सांडगे आपण वाळवणाची सुरुवात सांडग्यांनी करतो. सांडगे करत असताना कुठल्या कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची म्हणजे सांडग्यांना जाळी लागत नाही किंवा सांडगे कसे तयार करावेत म्हणजे मग ते भाजीमध्ये पटकन शिजले जातात, यावर मी ऑलरेडी व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. त्यामध्ये अगदी व्यवस्थित सांडगे कसे करायचे, सोप्या पद्धतीने कसे करायचे हे संपूर्ण सांगितलंय, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली. तर सांडगे बघा असे हलक्या सोनेरी तांबूस रंगावर भाजून झालेत, काढून घेऊया. मस्त खमंग येतोय सांडग्याचा, कारण व्यवस्थित प्रमाण घेतलेलं आहे आपण. तर सगळे सांडगे काढून घेतले. आता हे पूर्ण गार करून घेऊ. आता हे सांडगे हलके कोमट आहेत किंवा गार झाले तरी चालतील. आता यातले एक दोन ते तीन चमचे सांडगे मिक्सरमध्ये घ्यायचे किंवा खलबत्त्यात घ्यायचे आणि याला अगदी जाड जाड कुटून घ्यायचं. खूप बारीक पावडर करायची नाही, हलकं जाड ठेवायचं. तर हे बघा, याला मी असं जाडसरच वाटून घेतलंय, खूप बारीक केलं नाही. आता भाजी करायला घेऊ, त्यासाठी कढईमध्ये घ्यायचे दोन ते तीन चमचे तेल. तर तेल तापलंय, आता फोडणी करू. मोहरी, मोहरी तडतडली की जिरं, हिंग, कढीपत्ता. गॅस कमी करायचा आहे, हे वाटण घालायचं, याला परतून घ्यायचं आहे मिनिटभरासाठी. बरेच जण कांद्याचं खोबऱ्याचं असं भाजून वाटण करतात, पण मला त्याची गरज वाटत नाही, कारण सांडगे स्वतःच चवीला इतके छान असतात ना की वाटणाची गरज पडत नाही. तर हे वाटण अगदी थोडंसं परतून घेतलं की यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेला कांदा. कांदा आता हलक्या गुलाबी रंगावर परतून घेऊ. तर हे बघा, कांदा असा खूप डार्क केला नाही, हलका गुलाबी रंगावर भाजला. आता यामध्ये घालायची हळद, मिरची पावडर, कांदा लसूण मसाला. तुम्ही आवडीप्रमाणे कांदा लसूण मसाला कमी जास्त करू शकता. याला मिसळून घ्यायचे. आता यामध्ये हे भाजलेले सांडगे घालायचे किंवा वडे घालायचे. याला एक दोन मिनटं याच्यात परतून घेऊ. दोन मिनटं सांडगे या मसाल्यामध्ये परतले. आता इकडं मी पाणी गरम करत ठेवलं आहे, याला गार पाणी घालायचं नाही. आता यामध्ये घालायचं आहे गरम पाणी. आता चण्याच्या डाळीचे म्हणजे फक्त चण्याच्या डाळीचे किंवा मूग भिजवून केलेले जर सांडगे किंवा वडे असतील ना तर त्याला पाणी कमी घातलं तरी चालतं, कारण ते सांडगे शिजायला जास्त वेळ घेत नाहीत आणि पाणीही लागत नाही. पण मटकीच्या डाळीचे सांडगे किंवा मिश्र डाळीचे सांडगे असतील आणि त्याच्यात मटकीचा वापर जास्त असेल तर त्याला मात्र शिजायला वेळ जास्त लागतो आणि पाणीसुद्धा जास्त वापरावं लागतं. त्यामुळे आपण इथं जवळपास आता एक वाटी सांडगे घेतले होते ना तर तीन ते साडेतीन वाट्या पाणी घातलं आहे. आता पाणी घातलं की घालायचे चवीपुरतं मीठ. लक्षात घ्या, सांडगे करताना मीठ तिखट घातलेलं असतं, त्याच्या हिशोबाने आपल्याला मिठाचा वापर करायचा आहे. अगदी एक अर्धा चमचा मीठ घातलं असेल मी, कारण सांडग्यांमध्ये मीठ आहे. मीठ घातलं, याला चांगली उकळी पण आली आहे कारण आपण गरम गरम पाणी वापरलं आहे. उकळी आली की यामध्ये आपल्याला हे वाटून घेतलेले सांडगे किंवा सांडग्याची भरड घालायची आहे. सांडग्याची भरड जर घालायची नसेल तर तुम्ही दाण्याचा कूट दोन तीन चमचे घातला तरी चालेल. आता याला मिक्स करायचं आणि याच्यावर झाकून याला साधारण एक दहा ते बारा मिनिटं मंद आचेवर शिजवायचं. संपूर्ण झाकण ठेवायचं नाही, असं थोडंसं उघडं ठेवायचं म्हणजे ते उतू जाणार नाही. एक दहा ते बारा मिनिटं तरी लागतात. मुगाचे किंवा फक्त हरभऱ्याच्या डाळीचे सांडगे असतील तर वेळ कमी लागू शकतो. तर एक दहा ते बारा मिनिटं आपण सांडगा शिजायला ठेवला होता. फक्त काय आहे ना, मी मध्ये मध्ये याला सारखं हलवून घेत होते म्हणजे सांडगे एकसारखे शिजले जातात. आणि अर्धवट झाकण ठेवलं होतं त्यामुळे याला तर्रीसुद्धा छान आलेली. हे बघा रंग किती मस्त आलेला आहे. आणि सांडगे बघा, आपण भरपूर पाणी घातलं होतं पण सांडग्यांनी पाणी जास्त शोषलंय, त्यामुळे आता हे छान दाटसर झालंय आणि हे बघा मिळून सुद्धा आलेलं आहे. आता इथं मी सांडगे वाटून घातले, तुम्हाला तसे नाही घालायचे तर तुम्ही सरळ दाण्याचा कूट घालू शकता. आता फक्त एकदा सांडगा शिजलाय कसा ते बघूया. सांडगा शिजायला फार वेळ घेतो. तर हे बघा सांडगा आपला व्यवस्थित शिजलेला आहे, आतमधून सुद्धा अजिबात कच्चा राहिलेला नाहीये. तर सांडगा शिजून झालाय. आता यावर घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर आणि गॅस बंद करूया. मस्त चमचमीत सांडग्याची भाजी तयार झाली. तर आमच्याकडे ना सांडग्याची भाजी हा आमरस असेल ना तेव्हा केली जाते, म्हणजे नाही माहिती का, पण मला सुद्धा म्हणजे अगदी लहानपणापासून आमच्याकडे हेच कॉम्बिनेशन आहे. आमरस चपाती किंवा पोळी असेल त्याच्यासोबत सांडग्याची भाजी आणि बाकीचा काही स्वयंपाक असेल तो, पण सांडग्याची भाजी आणि आमरस खरंच एकदा नक्की करून बघा, खूप खूप चवीला छान लागते. किंवा अगदी आमरस नाही आहे, तुम्हाला इतर सीझनमध्ये ही भाजी करायची आहे, चपाती भाकरीसोबत सुद्धा छान लागते किंवा भातासोबत सुद्धा खूप मस्त लागते. तुम्हाला जर सुकी भाजी करायची असेल तर सुकीसुद्धा करू शकता. फक्त काय करायचं, सांडगे चांगले भाजून घेतले की थोडंसं पाणी घालायचं सांडगे शिजण्यापुरतं. म्हणजे आत्ता आपण एका कपाला तीन कप घातलं, त्याच्यामध्ये दीड कपच पाणी घाला आणि असं खोलगट ताट ठेवून ताटावर पाणी टाकून ते सांडगे शिजवून घ्या, म्हणजे मग भाजी कोरडीसुद्धा करता येते. आमच्याकडे अशी थोडीशी लपथपच भाजी केली जाते, भाकरीसोबत खायला खूप मस्त लागते. तर तुम्ही पण सांडग्यांची रेसिपी नक्की करून बघा. सांडगे कसे करायचे याचीसुद्धा रेसिपी बघा आणि मग ही रेसिपी करा, तुम्हाला खूप आवडतील. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.